मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण ज्या ह्या दोन मेडिसिन ज्या आहे फार्मसीमधून आणल्या आहे. आपल्याला उद्या आपल्या सर्व जे बकऱ्या आहे, पिल्ला आहे, त्यांची dewarming करायची आहे. dewarming म्हटलं तर ज्या बकरींच्या पोटामध्ये, ज्या आतड्यामध्ये जे जंत असते तर ते जंत मारणे म्हणजेच dewarming होय. पोटामध्ये म्हणा किंवा पिल्लांच्या पोटामध्ये म्हणा जंत येतात कुठून, तर जे मोठी बकरी असते त्यांना जे आहे चाऱ्यामार्फत जेव्हा ते हिरवा चारा वगैरे खातात तर त्याच्यामार्फत जे आहे काही जंत पोटामध्ये चालले जातात आणि ते आतड्यामध्ये जे आहे ठाम मांडून बसले असतात. किंवा लहान पिल्लं जे असतात दूध पिते ते जे का करतात की जे कोट्यामधल्या जागा म्हणा किंवा शेडमधले जे फ्लोअर असतात ते सारखे चाटत असतात, माती वगैरे खात असतात, त्यांच्यामार्फत जे आहे त्याच्या पोटामध्ये जे आहे जंत चालले जातात. बकरी जे आहे किती चारा पाणी वगैरे व्यवस्थित करतही असेल तरी तिचं वजन जे आहे ते वाढत नाही, ते अशक्त होत जातात. किंवा पिल्लं पण भरपूर दूध पितात पण त्यांच्या अंगी लागत नाही. त्याच्या मागचं मेन कारण म्हणजे हेच. उपाशी पोटीच जे आहे dewarming करायला पाहिजे. तर बकरीचं पोट जे आहे पूर्णपणे खाली पाहिजे, त्या टायमाला dewarming करायचं. तर काही अशा मेडिसिन आहे ज्या तुम्ही dewarming साठी यूज करू शकता, जसं की अल्बोमार झालं, निलजान झालं, अजून भरपूर काही असतात. पण तुम्ही बघून घ्यायचं की कोणती आपल्या प्रेग्नन्सी सेफ असते, कोणती प्रेग्नन्सी सेफ नसते. जसे की जर तुम्ही अल्बोमारने dewarming करत असाल तर ते प्रेग्नंट बकऱ्यांना नसते द्यायची, त्यासाठी तुम्ही निलजान यूज करायचं. हे करायचं, एकच दवाई कधीच यूज नाही करायची मित्रांनो, कारण काय असते कोणते कोणते जंत जे असते ते पूर्णपणे मरत नाही, तर त्यांना दवाईची जे आहे सवय लागून जाते. जर आपण एकाच दवाईने जर dewarming करत असेल तर त्यांना जे आहे दवाईची सवय होऊन जातात, म्हणून हरवेळेस जे आहे मेडिसिन बदलून घ्यायची. असते मित्रांनो, ह्या मेडिसिनने जे आहे जे आपण जेव्हा आपण dewarming करतो तर त्यांच्या लिव्हरवर वगैरे दवाईचा थोडा फरक पडतो, असर होते. म्हणून जे आहे पिल्लू थोडंसं मोठं झालं, एकवीस दिवसचं झालं, त्यानंतर त्यांचे dewarming करायचं. आणि छोट्या पिल्लांची मित्रांनो सुरुवातीचे तीन महिने जे आहे प्रत्येक महिन्याला dewarming करायचे. मोठ्या शेळीची एकदा dewarming केली की तीन महिन्यानंतर dewarming करायची. मॉर्निंगला जे आहे तुम्ही साडेसात ते आठच्या दरम्यान त्याचे मेडिसिन दवाई जी आहे ती पाजून घ्यायची आणि दवाई पाजल्यानंतर त्याला दोन ते तीन तास उपाशी ठेवायचं, काही खायला आणि प्यायला द्यायचं नाही. डोसेस सांगायचे झाले मित्रांनो तर जे छोटे पिल्लं आहे, छोटे पिल्लं त्यांना दोन ते तीन एम एल द्यायचं आणि जे मोठी शेळी आहे त्याला पाच एम एल द्यायचं. dewarming करतो त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून सलग दहा दिवस जे आहे लिव्हर टॉनिक आपल्या बकऱ्यांना द्यायचं आहे. पाच पाच एम एल दोन टाईम सर्व बकऱ्यांना देऊन द्यायचं.